सो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना पहाटेच्या शुभेच्छा देतो. शुभ सकाळ सगळ्यांना. आणि मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. आणि आजचा दिवस आहे काय आहे हे बघा, सगळेजण तयार झालेले आहेत. अमोल, तन्मय, तुषार, साहिल सगळे निघालेले आहे. बाईक घेऊन निघालेले आहे, याचा अर्थ कुठेतरी पिकनिकला निघालोय समजून जायचंय तुम्ही. तर निघालेलो आहे आपण. कुठे रे अमोल जायचं आपल्याला? महाबळेश्वर. महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण, थंडीच्या वेळेतच थंड हवेच्या ठिकाणी जायचंय. तर मित्रांनो निघतो आता प्रवासाला. तुम्ही प्रवासाचा आनंद घ्यायचा, आम्ही आनंद घेणार आहोत. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल आयकॉन बटन दाबायचं आणि ऑल करायचं आहे जरूर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा सुरुवातीपासून. तर आत्ता आपला प्रवास सुरू होतोय. अगदी बघूया स्ट्रॉबेरी वगैरे काय काय मिळतंय तिथे. अमोलला माहिती आहे, मला काय माहित नाही. तर अमोल थोडासा कंटाळला आहे, तो बघा राग पण आलेला दिसतोय त्याला, जरा उशीर उशीर झालेला आहे जरा, त्यामुळे सो निघूया आपण. चला. करता करता मध्येच आपण शेडवायच्या इकडे आलोय. आणि शेडवायच्या इकडे काय आहे नेमकं, रेड्यांची झोंबी आहे. तर रेड्यांच्या झोंबी कशी आहे ते आपण पहिलीच वेळ बघतोय आणि ती बघूया रेड्यांची झोंबी कशी लागलेली आहे. आणि गर्दीत काय झालेली आहे, सूर्योदय उगवलेले आहेत समोर आणि सूर्याची किरण अगदी पकड पडलेली आहेत. आणि ही अफाट गर्दी ही बघा जरा जवळून मध्ये ही रेड्यांच्या झोंबी पाहण्यासाठी ही गर्दी जमलेली आहे. जशी जत्रा फुललेली असते तशीच अवस्था आहे. तर बघूया रेड्यांची झोंबी आपण. सो मित्रांनो बघतोय जो रेड्याची झोंबी बघायला आलोय आणि गरम गरम सकाळचा वडापाव घेतोय. सोबत आमच्यासोबत मिलिंद वगैरे आपले बेंचचे मित्र आहेत सोबती. आणि अमोलाने आम्ही वडापाव घेतलेला आहे मस्त गरम गरम आहे. पहाटेची थंडी गुलाबी थंडी आहे.
काय माहित, मी पण आलो.
तर झोंबीला सुरुवात होते. झाली सुरुवात?
नाही, झाले दोन झाल्या झोंब्या,
दोन झाल्यात मला वाटतं. आता एक आपण झोंबी बघणार आहोत, बघूया.
या पब्लिक
रेडे येत आहेत तरी पब्लिकने कृपया मैदानामधून बाजूला उभे राहा. स्वयंसेवकांनी इतर लोकांना बाजूला करायचं आहे. इतर लोकांना झुंज दिसत नाही आहे, लक्षात घ्या. इतर लोकांना बाजूला करा रिंगणामधून.
रिंगणामधून बाजूला करा पूर्णपणे. जे इतर लोक आहेत त्यांना झुंज दिसणार नाही आहे याची देखील काळजी घ्या. लांबून लांबून लोक आलेले आहेत, त्यांना झुंज दिसली पाहिजे.
तो झाला अक्षयचा. आता कुठे खेळणार अक्षयच्या नंतर? हा.
रेडे ताबडतोब रिंगणामध्ये येऊ द्या. प्रेक्षकांनी बाहेर जायचं आहे, रिंगणाच्या बाहेर जायचं आहे. प्रेक्षकांनी लक्षात घ्या, लोकांना झुंज दिसली पाहिजे. रेड्याबरोबर पाच पाच लोकच राहा.
ह्याच्या या स्क्वेअर मध्ये.
पब्लिकला बाजूला करा हो, लोकांना बाजूला करा कृपया, लोकांना बाजूला करा. लोकांना पूर्ण पब्लिकला बाजूला करा, पब्लिकला बाजूला करा. कसं अहो काय लोकांना समजायला पाहिजे हो. स्वयंसेवकांनी लोकांना बाजूला करा हो, स्वयंसेवकांनी लोकांना बाजूला करा. अहो काय स्वयंसेवकांनी लोकांना बाजूला करा, लोक सर्व आतमध्ये आले. आयुब मसूरकर लोकांना बाजूला करा.
लहान बायला किती जण बघ.
शेट्ये, गणेश शेट्ये.
अरे हा शुभम आहे. हा शुभमचा आहे.
हॅलो, या चालू झुंजीमध्ये चिपळूण विरुद्ध गमरे अशी झुंज चालू होती. त्या झुंजीमध्ये गमरे यांचा रेडा विजय झालेला आहे. तरी विजय मालकाचे हार्दिक स्वागत आणि पराजय झालेल्यांचे पण स्वागत.
सो मित्रांनो, आपण बघितले थोडीशी जी रेड्यांची झोंबी दाखव झाली होती आणि एवढी काय झुंज म्हणजे अं, रंगली नव्हती, थोडीशी झोंबी झाली ती आपण बघितली आणि आत्ता झोंबी बघून झालेली आहे. तर पुन्हा आपण निघालोय आपल्या प्रवासाला महाबळेश्वरच्या इकडे. सो मित्रांनो, आता आपण बसलोय प्रवास करता करता थोडंसं सूर्यदेव सुद्धा वरती आलेले आहेत आणि वेळ झालेली आहे नाश्त्याची, कारण नेरीची वेळ झालेली असते. तर नेरी करायसाठी बसलोय अमोल वगैरे आणि इकडे सगळे सैल वगैरे. आमच्या बारका जरा केस थोडे विस्कटलेत ना गाडीवर, तर सरळ करतोय. तर नाश्ता करून झालं, पुढे निघूया. वडा रस्सा आणि काय मिसल ना रे, वडा रस्सा आणि मिसल मागवलाय, गरम गरम नाश्ता. हा काय चालू आहे, फोनवर सिगरेट चालू असतं ना काय ना काय. गरम गरम मस्तपैकी काय आलेला आहे वडा रस्सा आणि लाल लाल दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय बघा मित्रांनो. तो टमाटर, कांदा, लिंबू वगैरे. आम्हाला अगदी तल्लीन झालेलं थोडा खाण्यामध्ये मग्न आहे बघा सगळं. सगळं सोयल वगैरे तयारी चालू आहे. सोयलची लिंबू पिलताय बघा, मगाशी लिंबू मारला दिसतंय आपल्याला आपले पिल्ले पिल्ले. आणि इथून झालंय नाश्ता आता झालेला आहे, त्यामुळे आता पुढे निघणार आहोत पुढच्या महाबळेश्वरच्या प्रवासाला. फायनली प्रवास करून करून दमलो आणि गाडीवरती त्रास झाला, कंबर पण दुखायला लागली. फायनली पोहोचलेला आलेला आहे महाबळेश्वरच्या इथे, श्री क्षेत्र महाबळेश्वर. आणि हे महाबळेश्वर श्री श्री क्षेत्र देवस्थान.
सो महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेणार आणि मग मंदिराकडे जाणार आहोत.
असे वाढ ना समोर असा बघ पाठवून पाठवून.
चला, सो महाराजांचं दर्शन घेतलेलं, आता आपण आतमध्ये जाणार आहोत मंदिरात प्रवेश करून. सो श्री क्षेत्र महाराजांचं मंदिर दिसतंय आपल्याला, वरती अगदी निशाण लागलेलं आहे. समोर दिसतंय मंदिराचं अगदी टोक, असं वरती घुमटाचं आकार आपल्याला दिसतोय, तिथेच आपल्याला जायचं आहे. सो आपण आलेलो आहे मंदिराच्या दिशेने, बोलतोय जातोय मंदिराकडे अगदी दर्शन घेण्यासाठी. माझ्या पाठोपाठ अगदी गर्दी सुद्धा आहे, आज कारण रविवार आहे आणि त्यामुळे रविवारची गर्दी असते. सो पाहतोय आपण किती गर्दी आहे अगदी दर्शनासाठी. मंदिरात चाललोय आपण, मंदिर पुढे आहे. सो श्री क्षेत्र महाबळेश्वर मंदिर, आपण या मंदिरामध्ये येऊन पोहोचलेलो आहे, बघतोय. आणि गर्दी सुद्धा चिकार चिकार दिसते गर्दी. आपण कुठले कुठले रस्ता बघायला लागले, सगळे सो फ्लेवर आहेत सगळे. हे बघा साहेब, चप्पल काढतोयस ना? बरं, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ. चप्पल आपण एका ठिकाणी ठेवूया. तर मित्रांनो चप्पल कारण का जाणार तर नाहीये, गेलं तर पुन्हा उघड्या पायाने जावं लागेल. चप्पल एका ठिकाणी. सो आपण मंदिराजवळ आलेलो आहे आणि आत्ता मंदिरात आतमध्ये जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. आपल्या श्री महाबळेश्वर मंदिर म्हणजे शंकराचा एक अवतारच आहे. अरे शंकराचं एक स्वरूप आहे, गोकर्ण लिंग क्षेत्र हे महाबळेश्वर. सो आलेलो आहे मंदिरात, आपण लाईन मध्ये उभो आहोत. आणि काय आहे, लाईन गर्दी बघा किती आहे, चिकार गर्दी दिसते आपल्याला, मॉब गर्दी आहे. एवढी गर्दी आहे की दर्शनासाठी, शंभूच्या दर्शनासाठी, जे गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्र असं एक क्षेत्र आहे, ती तीर्थक्षेत्र म्हणून.
मी क्रॉस राहतो.
चला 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 पुढे चला मागे गर्दी आहे, चला. गोकर्ण महाबळेश्वर तीर्थक्षेत्र म्हणून इथे आपण आलो. आणि आत्ता काय आलंय, मंदिरात आतमध्ये व्हिडिओ कॅमेरा चित्रीकरण करणं वगैरे किंवा फोटोज काढणं हे सक्त मनाई असल्यामुळे काय म्हणतात, कॅमेरा जमा, मोबाईल जमा करतात सगळं, आणि त्यामुळे आपण आतलं काही दर्शन दाखवता आलं नाही, परंतु बाहेरून बघूया आणि मग पुढे प्रतापगड वगैरे सगळं बघणार आहोत. सो निघूया आता फटाफट. तिकडून तर जरा माग. सो मित्रांनो, आपण अगदी आता पंचगंगा तीर्थ, काय दुसरं म्हणून, हा पंचगंगा तीर्थ तीर्थक्षेत्राकडे जाणार आहोत.
पंचगंगा तीर्थक्षेत्र.
परंतु एक मस्तपैकी इथं झाडं जी आहेत, म्हणजे न पाहिलेली सुद्धा झाडं आपल्याला पाय बघूया आपण. अगदी जी शोपीस म्हणून लावलेली जातात, त्याची वाढ पण होत नाही जास्त, अशी झाडं पाहणार आहोत आपण, बघूया. वेगवेगळे प्रकार आहेत झाडांचे, बघ भरपूर असे वेगवेगळे प्रकार ज्याची आपण तुलना करू शकत नाही. वरून माल जरा असं वरून, हा
ए ती गेली काय ती?
जबरदस्त निवडुंगाचे प्रकार सुद्धा दिसतात आपल्याला.
दीदी गेली, चल.
हे बघ,
ते बघ जास्वंद प्रकार, कंठी जास्वंद.
हा एक जास्वंद, कंठी जास्वंद. ही कोणती आहे? कंठी जास्वंद आहे बघा.
अगं ते गेले तिकडे पुढं.
सो मित्रांनो, जाऊया आपण पंचगंगा तीर्थ तीर्थक्षेत्रामध्ये. चला तर गंगा मंदिरमध्ये आलो, क्षेत्र महाबळेश्वर मध्ये. कॅमेरा बंद आहे, जास्त घेऊ नको. सो थोडा आपण बघतोय गंगा तीर्थक्षेत्राचं जे आपण पाणी येत आहे, पाच नद्यांचं पाणी ते पाहतोय बघा, दिसतंय आपल्याला.
मंदिराच्या बाहेर दर्शन घेऊन आलो. आतमध्ये काय दर्शन घेण्यास सक्त मनाई असल्यामुळे थोडं बाहेरचं आपण काय.
लाकडी फण्यावर लाकडी हा.
सो मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ घेण्यास आणि चित्रीकरण करण्यास, कारण का फोटो व्हिडिओ घेण्यास सक्त मनाई असल्यामुळे थोडं बाहेरचं आपण काय करूया बघूया. ते सगळं हे बघा, लाकडी साहित्य वगैरे सगळे खेळणी वगैरे वेगवेगळ्या प्रकारची मस्त आहे बघ. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, अगदी लाकडी साहित्यामध्ये बनवलेल्या आहेत. जरा पाहूया जवळ. पेट्या बिट्या ते बघा, सगळं बनवलं. पेटी म्हणजे पैशासाठी पेटी वगैरे आहे. आणि इकडे बघूया, ये
किती? सत्तर.
दोनशे रुपये सगळं लाकडाचं. वेगवेगळे फ्रुट्स आहेत बघा, सगळे पाहायला मिळतात. हे सगळा बाजार बघितला कसं, सगळा बाजार या महाबळेश्वरच्या ठिकाणी अगदी संपूर्ण सगळं साहित्य खाण्यापिण्यापासून सगळ्यापासून अगदी आपल्याला बाजार भरलेला पाहायला मिळतो. आठवण आली चणं. हा चण्यामध्ये चण्याचं दुकान आहे. किती मधला आहे? तो चणा खायचं माहितीये ना, पूर्वी लहानपणी चाराण्याचं चण्याची पुडी खायची. बघा स्पेशल सगळे चणे आहेत. कुठले पाहिजे? तिखट घे जा बघ. तिखट नाही बरोबर बाजू. तो मित्रांनो दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि आता पॉइंट कुठला आहे आपला? हे अमोल कुठला पॉइंट रे आता? नाव आपण बघूया, मला पण माहिती नाही, मी पण पहिली वेळ आलेलो ना मित्रांनो. महाबळेश्वर गिरीस्थान असं पॉइंटचं नाव आहे, जिथे सगळा हा बाजार पण असतोय आणि गाड्यांची गर्दी म्हणजे अफाट आहे बघा. सगळ्या गाड्याच गाड्या, किती पब्लिक आलेलं आहे बघा संपूर्ण. असा महाबळेश्वर गिरीस्थान असं हे ठिकाण आहे, कारण आपली पण पहिलीच वेळा इथे यायची, त्यामुळे आपल्यालाही माहिती नाही. स्ट्रॉबेरी महाबळेश्वरचा खास पदार्थ ना रे अमोल, महाबळेश्वरचा खास पदार्थ स्ट्रॉबेरी. हे बघा. हा सो घोडेस्वारच्या इथे आलेलो आहे आणि घोड्यावर बसायचं म्हणजे खर्च बघा किती आहे. <laughs> एक राऊंडचे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो तीनशे रुपये सांगितले.
घोड्यावर बसायची एक राऊंडचे तीनशे रुपये. अरे बाबा, तीनशे रुपये दिवसाची मजुरी करायला लागते ही बघा. तर कशी मग आपण घोड्यावर बसणार, पण आपण घोड्याचं बघण्याचा आनंद घेऊया ना. सो सगळे घोडे दिसत आहेत आपल्याला आणि घोडेस्वार आहेत आणि त्या घोड्यावर अगदी फिरण्याचा आनंद सुद्धा मिळतो.
आबा माझ्याकडेच बघतोय, आबा आपल्याकडेच बघतोय.
हा बघा, हा बघ बघतोय आमच्याकडे घोडा. तो म्हणतोय बघा माझ्याकडे या आणि माझ्यावरती राऊंड मारून राऊंड मारायला बसा माझ्यावरती, असं सांगतोय.
बघा बघा.
बघा बघा, हा बघा. सो आपण आलोय आता महाबळेश्वर गिरिस्थान म्हणून, आणि गिरिस्थानच्या बाजूला बरोबर एक तलाव आहे, बनवलेलाच आहे अगदी सगळ्यांना खेळण्यासाठी, खेळण्यासाठी म्हणजे फिरण्यासाठी. हो, सगळं अक्क तलाव बांधलेला आहे आणि या तलावात पोहण्याचा आणि बसण्याचा सुद्धा आनंद घेतात. बघा सगळी अगदी येणारे पर्यटक आहे बघा. एवढा महाग आहे की सोन्यापेक्षा जास्त भाव आहे. अमोल, काय खाणार काय, कारण जिभेला लय चव आहे, पण काय करणार, पैसा सगळा आहे ना. हा मका बघा किती, शंभर दोनशे रुपये मका. या मक्याची बाजारात किंमत वीस पंचवीस रुपये आहे. हा सो जो एक आपण टेस्टी म्हणून मका घेऊया, एक मका घेऊया आपण भाजलेला मस्तपैकी आणि खाऊया, चव घेऊया. आलोय ना महाबळेश्वरला पण. वा,
ते सांगतो तुला, एकदम भारी सुप्रसिद्ध मका आहे, एक नंबर.
लय भारी. कसं आहे तन्मय? सो मका बिका आता मका खातोय. सो साहिल तोंड पुसला ना वाटतं मका खाऊन साहिलनी. तर मक्याची टेस्ट भारी आहे, तोंडाला चव पण भारी आहे ना, मक्याची टेस्ट पण भारी आहे. सो मका बिका आता खाणार आणि मग इथून पुढे आपण कुठे जायचं आम्हाला आपल्याला आता मार्केट, महाबळेश्वर मार्केटला जायचंय. मार्केटला बघूया जाऊन काय. तर मित्रांनो काय केलंय, काय एवढा पैसा खर्च आहे की विचारून सोय नाही, एवढी महाग आहे त्या वस्तू. पण काय करणार, आलोय ना खाज आम्हाला आता, त्यामुळे घेतलाय थोडा थोडा पेरू विरू काय काय छोटा छोटा घेतलाय, म्हणजे पन्नास शंभर दोनशे रुपयाची अशा वस्तू घेतल्यात फिरायला आलो म्हणून.
शंभर रुपयाचे दोन पेरू आहेत, दोनच पेरू आले.
हे शंभर रुपयाचे हे बघा दोन पेरू. तर आता आपण जाणार आहोत काय खायला, गोला, मार्केट मधला गोला खायला जाणार आहोत. तर चला स्पेशल गोला आहे तो, जाऊया. आपण आलोय गोलेवाला स्पेशल
मिल्क
गोलेवाले. दादा कसा गोला आहे म्हणताय?
बटरस्कॉच आहे, रोज आहे, चॉकलेट आहे, मँगो आहे.
हा, पण किती रुपये, किती रुपये कुठला घेतलाय?
साठ साठ.
साठ वाला, साठ वाला गोला घेतलाय. आणि स्पेशल गोला मार्केटचा महाबळेश्वर गोला. स्पेशल गोला खाण्यासाठी सगळे अगदी आतुरतेने वाट पाहतायत. कसा आहे गोला?
ये आता बघूया कसा आहे तो चव त्याची. ला अमोल हातात पकडलाय गोला, महाबळेश्वरचा स्पेशल गोला.
तुम्ही सांगा.
चव अमोल, चव घेऊन बघ, चव घेऊन बघ ना.
मला बटरस्कॉच हवा आहे.
अमोल कसा बटरस्कॉचच आहे.
मग तोच आहे.
कसं काय वाटतंय? गारगार गारगार वाटतंय का? काय रे ए अमोल, गारगार वाटतंय का? मस्त ना? हा, तर तर मित्रांनो, अमोलला मस्त वाटलाय, आम्हाला कसं वाटतंय, स्वस्त वाटतंय की मस्त वाटतंय ते बघूया. घालताय काय ना खाली लाल लाल रगात. हा बघा. हा गारेगार महाबळेश्वर एक नंबर आहे.
एक नंबर ना?
बस समोरून जा ना तिथून समोर.
गाडी बघू.
मित्रांनो, आपण आंबेनळी घाटातून प्रवास मगाशी जाताना पण केला आणि आता येताना सुद्धा प्रवास करतोय. आणि हा आंबेनळीचा घाट हा असा दुर् दुर्गम घाट आणि दुर्मिळ असा रस्ता आणि कमी रस्ता असा आहे आणि तिथून सांभाळून गाड्या चालवताना आपल्याला अगदी सावकाश काळजीपूर्वक आणि सांभाळून गाडी चालवावी लागते. आणि हा समोर दिसणारा आंबेनळीचा पूर्ण खाली समोर दिसतोय तो आपल्याला प्रतापगड. अगदी आता वातावरण सो आता आपण आलोय स्ट्रॉबेरीच्या दुकानावर आणि स्ट्रॉबेरी गार्डन हे बघा, हे इकडं सगळं जे दिसतंय तुम्हाला हे स्ट्रॉबेरीचं गार्डन आहे. इथे स्ट्रॉबेरीची फळं उगवतात आणि इथे विकायला बसलेले आहेत सगळे. सो चव करून बघूया.
ताई तुला सुट्टी असेल ना? ती छोटी ताई काय बोलत नाही.
हो हो.
आता बांधले.
हे आता केलेत ना काही?
ते आता केले तुम्ही आणले ती.
अरे बाबा आता केलेत. तू कितवीला आहे बेटा?
अगोदर कशाला बांधून ठेवू आम्ही?
चौथीला. आज रविवार आहे ना?
अरे वा रे यार.
हम्म. या अमोल बघूया.
खाणार आहे का पिठलं भाकरी खाणार आहे का तुम्ही? हा, अशी पलट.
ठीक आहे. ला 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 ला.
आता स्ट्रॉबेरी संपत आले.
एक फोटो काढ ना. हे अरे, हे होय,
पहिल्यांदाच एकदम हिरवीगार अशी असते नोव्हेंबर
हा
याचा फोटो काढ लिहिता ते.
मध्ये.
अरे, एक फिंगर.
मग आता किती कधीपर्यंत असते?
आता हा महिना फक्त फेब्रुवारीचा चालेल की संपले स्ट्रॉबेरी.
नंतर पीक नाही परत येत?
परत नाही, परत नाही, ते वाळून जात. जसं ऊन वाढतं ना तसे ती झाडं एकदम सुकू सुकून जातात.
हा तसं. हा थंड थंडाव्यामध्ये थंडाव्यामध्ये आंबा आपल्याकडे आंबा नाही दापोलीत.
अरे, आपल्याकडचीच फक्त परिस्थिती. एकदा काजूच काजू.
हा काजूनी आंबा फेमस.
अजून दुसरीकडे.
तसा इथला महाबळेश्वरला.
बस.
सो मित्रांनो स्ट्रॉबेरी घेतली आहे आणि स्ट्रॉबेरी घेऊन आता आपण निघूया प्रतापगडावरती.
बॅग कॅमेऱ्याच्या बॅगेत.
प्रतापगडावरती जायचं आहे आणि प्रतापगडाचं कधीही दर्शन न घेतलेलं आपण, कारण का लहानपणी ठरवलं होतं शाळेतून यायचं, पिकनिक घेऊन या, पिकनिकला यायचं, परंतु पिकनिकला काही यायला मिळालं नाही. काय गाड्यांचा आवाज एवढा आहे की आवाज सुद्धा येत नाही. तो सहलीला यायचं ठरवलं होतं त्यावेळी लहानपणी, पण सहलीला येता आलं नाही, म्हणून आता आलोय. तर आता येऊन आपण प्रतापगडचं दर्शन घेऊया, मग जाऊया घरला.